प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्रांनो, ठाणे जिल्ह्याच्या वतीनं, रिपब्लिकन सेनेच्या वतीनं रिपब्लिकन सेना 11वा क्रांती दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यासाठी एका मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दस्तूर खुद्द एकनाथराव शिंदे उपस्थित होते आणि अर्थातच या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण रिपब्लिकन सेना प्रमुख, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज Ambedkar होते. ज्या वेळेला आनंदराज Ambedkar साहेब कार्यक्रमस्थळी आले, त्यावेळेला आनंदराज Ambedkar यांचं भव्य आणि दिव्य स्वागत करण्यात आलं. फुलांच्या वर्षावात आनंदराज Ambedkar आगे बढो, हम तुम्हारे साथ है या गगनभेदी घोषणांमध्ये आनंदराज आंबेडकरांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. तो व्हिडिओ आपण पाहू शकता.
त्यांना तिकडे घ्या, जाऊ दे तिकडे. सिद्धार्थ, जयेश, जयेश, त्यांना जाऊ दे तिकडे. थांबा थांबा, काय ना. आनंदराज साहेब आगे बढ़ो. आनंदराज साहेब आगे बढ़ो. थांबा ना.
आगमन झालेलं आहे. आपण प्रचंड टाळा, गर्दी कमी करा आणि जिथे आहात तिथे बसा प्लीज. सर येतील.
तुमच्याकडे भेटायला.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा आदरणीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आगे बढ़ो. आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आदरणीय सरसेनानी माननीय आपले नेते पक्षप्रमुख रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे राजगृहाचे युवराज राजपुत्र आदरणीय ॲडव्होकेट अमनजी आनंदराज आंबेडकर साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे केंद्रातील नेते, महाराष्ट्रातील नेते यांचं आगमन झालेलं आहे. कृपया समोर गर्दी न करता साहेबांना जरा थोडस सगळ्यांना विनंती आहे की साहेबांना बसू द्या. समोर बाकडे जे ठेवले आहेत साहेब दोन गाणे या ठिकाणी ऐकणार आहेत आणि नंतर आपला जो कार्यक्रम नियोजित आहे तो सुरू होणार आहे. तरी सगळ्यांनी सहकार्य करा. साहेबांच्या समोर गर्दी न करता समोर ज्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत, खुर्च्यावर बसावं. या गेटच्या इथे जे कार्यकर्ते पदाधिकारी उभे आहेत त्यांनी सुद्धा पाठीमागे जाऊन या खुर्च्यांवर बसण्याचा प्रयत्न करावा अशी आम्ही आयोजकांच्या वतीने विनंती करतो.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.